नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुरी मास्तर चालू घडामोडी या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीच्या शिपाई पदासाठी मुलाखतीला जात असताना तुम्हाला कोणत्या प्रश्नांची आवश्यकता आहे, तुम्ही कोणत्या प्रश्नांसाठी तयार असणं अपेक्षित आहे, या सर्वच गोष्टींसाठी आपण आज तयार होणार आहोत आणि आपण तशा पद्धतीचे प्रश्न तुमच्याकडून प्रिपेअर करून घेणार आहोत. तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, जसं की पुणे, ठाणे आणि परभणी सारख्या ठिकाणी घेतल्या घेण्यात आलेल्या इंटरव्ह्यू मध्ये कोणकोणते प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि त्यानंतर संभाव्य कशा पद्धतीचे प्रश्न असू शकतात, या अनुषंगाने हा व्हिडिओ मी खास करून तुमच्यासाठी घेऊन येत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला कोणत्या प्रश्नांना कशा पद्धतीचे आन्सर द्यायचे आहेत, तुम्ही कशा पद्धतीने तिथं तयार असणं गरजेचं आहे, ह्या गोष्टीला आपण आता चर्चा करणार आहोत. ओके, सो आता आपण टाइम न घेता आपण स्टार्ट करूयात. मित्रांनो, तुमच्यासाठी पहिला प्रश्न त्या ठिकाणी असू शकतो की तुमचं संपूर्ण नाव सांगा. ओके, त्यावेळेस आपलं संपूर्ण नाव त्या ठिकाणी व्यवस्थितपणे सांगायचं आहे की सर माझं नाव हे आहे. ओके, त्यानंतर हे ज्यावेळेस तुम्ही नाव सांगणार आहात, हे नाव त्यांना व्यवस्थितपणे नीट म्हणजेच नीट त्यांना ऐकायला गेलं पाहिजे, त्यांना व्यवस्थितपणे ऐकायला गेले पाहिजे, ह्याची काळजी तुम्ही घेणं अपेक्षित आहे. ओके, आणि त्यानंतर बघा, कुटुंबाची जी माहिती आहे त्यावेळेस तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांनी ज्यावेळेस म्हटलं तुम्हाला की तुम्हाला कुटुंबाची माहिती द्या, अशा पद्धतीचा जर प्रश्न विचारला तर तुमचे वडील, त्यानंतर आई, ओके, त्यानंतर भाऊ, ओके, त्यानंतर बहीण यांच्याबद्दलची माहिती त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. आणि यात वडील काय करतात, आई काय करते आणि इतर भाऊ बहीण काय करतात, अशा पद्धतीची माहिती देणे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. ओके, त्यानंतर बघा, वडिलांच्या व्यवसायावरती तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारण्याची शक्यता पण जास्त आहे. ओके, मग तुमचे वडील सपोज शेती करत असतील तर शेतीबद्दलची माहिती तुम्हाला पुढे विचारण्याची शक्यता जास्त आहे. मग शेती कशी आहे, शेतीमध्ये कोणत्या प्रकारची पिके घेतात, मग ही पिके घेत असताना तुमची शेती ही बागायत आहे, ओके, किंवा कोरडवाहू आहे, अशा पद्धतीची माहिती विचारू शकता. सध्या हळदीचा भाव जास्त होता तर हळदीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. हळद संशोधन केंद्र, ओके, जर हिंगोली जिल्ह्यातील कोणी असतील तर वसमत ह्या ठिकाणी हे होत आहे, तर या बेसिसवर तुम्हाला एखादा प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. पण करंट रिलेटेड क्वेश्चन ते जास्त विचारणार नाहीयेत. तर तुम्हाला शेती ह्या आणि त्याच्याशी संबंधित असलेले पिके ह्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारल्या जाऊ शकतात आणि हे सर्व प्रश्न इझी लेवलचे असतील. ओके, हे सर्व प्रश्न मात्र इझी लेवलचे असतील हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. फारसं काही जास्त प्रश्न तुम्हाला विचारण्याची शक्यता नाहीये. ओके, सपोज कोणाचे वडील जर जॉब करत असतील तर ते जॉब कोणता करतात हे प्रश्न तुम्हाला देणं गरजेचं आहे. मग ते प्रायव्हेट जॉब करतात का गव्हर्नमेंट जॉब करतात अशा पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतात. जर प्रायव्हेट करत असतील तर तो कशा पद्धतीचा आहे, कोणते काम असू शकतात आणि कोणते काम आहेत हे तुम्हाला सांगावे लागतील. गव्हर्नमेंट जॉब आहेत, जर गव्हर्नमेंट जॉब असेल तर तुम्ही ह्या पदासाठी का येत आहे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात जाऊ शकतात. ओके, त्यानंतर बघा हे हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे. बघा हमखास हा शब्द महत्वाचा आहे. तुमचं शिक्षण काय आहे, ओके, तुमचं शिक्षण बेसिसवर एखादा क्वेश्चन मात्र त्या ठिकाणी तयार होणार आहे. तुम्ही जर बी ए पास असेल तर तुम्हाला विषय विचारू शक विषय विचारले जाऊ शकतात. तुम्ही जर बी एस सी असाल तर त्याही ठिकाणी विषय विचारले जाऊ शकतात. बी एस सीचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तुम्ही बी एस सी कधी पास झालात अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्ही बी एस सी आहात किंवा तुम्ही टेक्निकल नॉलेज घेतलेले आहात तर मग टेक्निकल नॉलेजचा तुम्ही शिक्षणामध्ये कशा पद्धतीचा सॉरी पिऊन ह्या पदासाठी कशा पद्धतीचा तुम्ही त्या ठिकाणी उपयोगात आणू शकतात तुमचं एज्युकेशन, अशा पद्धतीचेही प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. सपोज तुमचं खूप जास्त हायर एज्युकेशन आहे तर हायर एज्युकेशन आहे तर मग तुम्ही हे शिपायाचे काम जे आहे ते तुम्ही करू शकतात का अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारण्याची शक्यता जास्त आहे आणि तुम्ही त्या प्रश्नांना आजच रेडी असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर बघा परभणीला हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. कोणता प्रश्न की तुम्ही शेवटची जी परीक्षा दिलेली होती त्या परीक्षेचं नाव सांगा. ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना ग्रामसेवक अशा पद्धतीचा आन्सर दिलेलं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मग परत ह्या वेळेस ह्यांना रिपीट क्वेश्चन झाला की ग्रामसेवकाचे कार्य काय आहे. ओके, ग्रामसेवकाचे कार्य काय आहेत किंवा ग्रामसेवकाला ग्रामसभा तहकूब करता येते का आणि तहकूब केलेली ग्रामसभा ही परत कधी भरवतात, अशा पद्धतीचे प्रश्न एकाच प्रश्नाला अनुसरून परत रिपीट झालेले होते. तर ह्याही गोष्टी लक्षात ठेवा. सपोज तुम्हाला जर असा प्रश्न आला, तुम्ही तलाठी सांगू शकता किंवा तुम्हाला ज्या पदाबद्दलची माहिती आहे तशा प्रकारच्या परीक्षेची माहिती तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. ओके, त्यानंतर बघा तुम्ही जर उच्च शिक्षित असाल तर हे काम करू शकाल का अशा पद्धतीचा क्वेश्चन मात्र विचारण्याची शक्यता खूप मोठी आहे, हे पण लक्षात ठेवा. ओके, तुम्ही हायर एज्युकेटेड आहात, समजा एखाद्याचे पीएचडी झालेली आहे, जर पीएचडी झालेली असेल तर तुम्ही हे जॉब करणार का अशा पद्धतीचे प्रश्न विचारल्या जाऊ शकतात. त्यावेळेस तुम्ही ह्या प्रश्नांना काय सांगायचं तर येस मी करू शकतो, माझ्याकडे ह्या क्षमता आहेत.
ओके, तुमची हे या प्रश्नामध्ये हो असा शब्द आला पाहिजे. तुमच्याकडे क्षमता आहे, तुमच्याकडे त्या स्किल्स आहेत अशा पद्धतीचं, आणि तुमच्याकडे त्या प्रॉपर म्हणजे ह्या परीक्षेला लागणारी ही योग्यता पण तुमच्याकडे आहे असं तुम्ही त्यांना सांगू शकता. ओके, त्यानंतर बघा, जिल्हा न्यायालयाच्या अनुषंगाने जे पद आहेत बघा, तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरलेला आहात त्या जिल्ह्यामध्ये सध्याचे जज कोण आहेत? गरमी फार आहे मित्रांनो इकडे आज. सो ओके, सो कंटिन्यू करूयात आपण. जिल्हा न्यायालय भरती, तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरलेला आहात तिथले जज कोण आहेत, मेन जज कोण आहेत त्यांचे नाव. त्यानंतर मुंबई हायकोर्टामध्ये, ओके, मुंबई हायकोर्टाचे मेन जज यांचं नाव, सुप्रीम कोर्टाचे मेन जज जे आहेत त्यांचे नाव तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता बघा, हा खूप फेवरेट क्वेश्चन असतो बघा, हा कोणत्याही इंटरव्ह्यूचा खूप फेवरेट क्वेश्चन असतो. तुम्हालाच का घ्यावे आम्ही, इतरांना का घेऊ नये? तर तुम्ही सांगू शकता की ह्या पदासाठी मी योग्य आहे, कारण माझ्याकडे ही पात्रता आहे आणि माझ्याकडे ह्या क्षमता आहेत आणि मी हे काम योग्य रीतीने योग्य रीतीने पार पाडू शकतो. अशा पद्धतीचे शब्द तुम्हाला ह्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये येणं अपेक्षित आहे. ओके, त्यानंतरचं बघा, शिपाई या पदाची कर्तव्ये काय? बघा, मग स्वच्छता हा शब्द त्यामध्ये आला पाहिजे. त्यानंतर अं, तुमच्या बघा ह्या फाईलच्या संदर्भात पण एक वर्ड तुमचा त्या ठिकाणी मेन्शन झाला पाहिजे आणि इतर जे काही कर्तव्य आहेत हे देखील तुम्हाला सांगायचे आहे. त्यानंतर बघा, नवीन बदललेले कायदे. ओके, I P C असेल किंवा सीआरपीसी असेल किंवा एव्हिडन्स ऍक्ट असेल, हे जे आता बदललेले आहेत एक जुलै दोन हजार चोवीस पासून, ह्याच्याबद्दलची पण तुम्हाला माहिती त्या ठिकाणी विचारली तर विचारल्या जाऊ शकते. तर यावेळेस तुम्ही ह्या प्रश्नांची उत्तरं देणे पण अपेक्षित आहे. ओके, त्यानंतर कार्यालयात जर आग लागली तर काय करा? ओके मित्रांनो, जर कार्यालयात आग लागलेली असेल तर काय कराल अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर तुम्ही त्या ठिकाणी असं सांगू शकता की फायर एक्सटिंग्विशर फायर एक्सटिंग्विशर जे असते बघा रेड कलरचं, ओके, काय असतं बघा, रेड कलरचं एक सिलेंडर टाईप मध्ये त्या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये असते, त्याला तुम्ही यूज करण्याचा प्रयत्न कराल आणि याची तुम्हाला ट्रेनिंग वगैरे दिलेली असते. ओके, मग ते ट्रेनिंग दिल्यानंतर कशा पद्धतीने ते वापरायचं हे तुम्हाला शिकवले जाते, त्यावेळेस तुम्ही याचा यूज करू शकता. अशा पद्धतीचा आन्सर देणं अपेक्षित आहे. आता ही तात्काळ जर गोष्ट असेल तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ओके, त्यानंतर बघा, ह्यामध्ये कोणता गॅस असतो अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर सीओ टू अशा प्रकारचं उत्तर देणं तुम्ही गरजेचं आहे. ओके, आणि त्यानंतर समजा ही आग जर ह्या फायर एक्सटिंग्विशरनं जर विझतच नसेल तर मात्र तुम्हाला काय करावं लागेल, तर फोन म्हणजे कॉल करून अग्निशमन दलाला बोलवून घ्यावं लागेल. ओके, तर ह्या पद्धतीचे उत्तर तुम्हाला देणं अपेक्षित आहे. ओके, आता बघा हे मोस्ट फेवरेबल क्वेश्चन बनलाय सध्याला तरी. मोस्ट फेवरेबल असा शब्द मी वापरतोय. ओके, का बरं? कारण मॅक्सिमम इंटरव्ह्यू मध्ये मॅक्सिमम इंटरव्ह्यू मध्ये हा क्वेश्चन रिपीट रिपीट होत चाललेला आहे. शेतीबद्दलची माहिती विचारायलेत, वडील काय करतात, शेती रिलेटेड तुम्हाला काही माहिती आहे का, कोणते पिके आहेत, ह्या पिकांना तुम्ही खरीप म्हणता का रब्बी म्हणता का, अशा पद्धतीचे प्रश्न विचारले चाललेले आहेत. सो ह्या पद्धतीनं तुम्ही म्हणजे ह्या पद्धतीच्या प्रश्नांना तुम्ही तयार असणं पण गरजेचं आहे. ओके, आणि हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक. ओके, या पॅरिस ऑलिम्पिक बद्दलही तुम्ही व्यवस्थित माहिती घ्या. त्यामध्ये भारत आणि भारताने मिळवलेले एकूण पदके किती, भारताने मिळवलेले एकूण पदके किती, ओके, आणि ती पदके कोणकोणती आहेत, ओके, कोणती पदके मिळवली ह्यावरती प्रश्न येईल. किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव सांगतील आणि तो व्यक्ती कोणत्या खेळाशी संबंधित होता ज्याने की आता हे पदक जिंकलेलं आहे, हे सध्या करंट बेसिस आहे, हे लक्षात ठेवा. आणि बघा थोडंसं ट्रिकी टाईप मध्ये जर क्वेश्चन त्यांना जर विचारायचा झाला तर ते अशा पद्धतीचा विचारू शकतात की भारताने जिंकलेले भारताने जिंकलेले जे मेडल आहेत हे युएसए आणि चायनाच्या तुलनेने खूप कमी आहेत. मग भारताची जी पॉप्युलेशन आहे ही एकशे चाळीस कोटीच्या आसपास आहे, तर भारताकडे हे कौशल्य नाहीये का, मग असतील तर का बरं आपण मेडल घेत नाहीये, अशा पद्धतीचे जे काही ट्रिकी क्वेश्चन आहेत त्यालाही तुम्ही तयार राहा. ओके, इतके अवघड तर प्रश्न विचारणार नाहीयेत, परंतु तुम्ही तशा पद्धतीच्या प्रश्नांना तयार राहा, कारण एक पाऊल पुढे असणं आपण गरजेचं आहे. ओके, आता त्याच्यानंतर हा पण खूप एक्स्ट्रीम लेवलचा क्वेश्चन आहे सध्याच्या बेसिसवर जर आपण पाहिला तर हे बांगलादेश. ओके, बांगलादेशमध्ये सध्या जे काही आरक्षणमुळे आरक्षण रद्द केल्यामुळे जे काही अराजकता माजलेली आहे याचं कारण काय असू शकते, किंवा इंडियामध्ये शेख हसीना ज्या बांगलादेशच्या पीएम होत्या, ओके, बांगलादेशच्या ज्या पीएम होत्या यांना त्या ठिकाणी आपण आणणं गरजेचं होतं का, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारण्याची शक्यता जास्त आहे. सो अशा प्रश्नांना तुम्ही तयार असणं पण गरजेचं आहे. त्यानंतर बघा कॉम्प्युटरची सुरुवातीची माहिती विचारल्या चाललेली आहे, ती तुम्ही सांगू शकता. कॉम्प्युटर ऑन कसं करायचंय, ऑफ कसं करायचंय. ओके, त्यानंतर social media good or bad अशा पद्धतीचे प्रश्न येत आहे. जर चांगला आहे तर तुम्ही चांगला डाटा यूज करून तुमचं नॉलेज वाढवू शकता, अशा पद्धतीचे आन्सर येणं गरजेचं आहे. बॅड आहे तर होणारे त्याचे परिणाम काय आहेत अशा पद्धतीचे वर्ड्स त्या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. स्पेशल ऍक्टिव्हिटी, आता बघा एका ठिकाणी काय तर एक लग्नपत्रिका वाचा लावलेली आहे आणि लग्नपत्रिका वाचा लावल्यानंतर नवरीचं नाव विचारलं.
म्हणजे अशा स्पेशल ऍक्टिव्हिटी असतात जे की आम्ही मॉक इंटरव्ह्यू मध्ये बऱ्याच प्रकारचे प्रश्न तसे स्पेशल ऍक्टिव्हिटी करायला लावलेले होते. जसं की आमच्या हॉलमध्ये आम्ही एक बॅग ठेवलेली होती आणि ती बॅग उचलून आणायला सांगितली आणि बॅग परत त्याला तिथेच नेऊन ठेवायला सांगितले आणि मग तो परत आमच्याजवळ आल्यानंतर आम्ही सहज त्याला विचारलं की बॅगेचा कलर कोणता आहे, तर हे त्यांना लक्षात येत नव्हतं. तसंच बघा, ह्या स्पेशल ऍक्टिव्हिटीमध्ये त्या विद्यार्थ्याला पूर्ण लग्नपत्रिका वाचायला लावली आणि लग्नपत्रिका वाचल्यानंतर नवरीचं नाव विचारलं आणि हा विद्यार्थी थोडासा म्हणजे घाबरला आणि घाबरल्यामुळे ह्या विद्यार्थ्याला त्या नवरीचं नाव सांगता नाही आलं. ओके, सो हे म्हणजे काय तर हे आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या मनामध्ये ही भीती निर्माण असते, निर्माण झालेली असल्यामुळे आपण ह्या गोष्टींना थोडंसं विसरून जातो. म्हणून बघा, थोडंसं कॉन्फिडंट असणं गरजेचं आहे. तुमची परीक्षा झालेली आहे, तुम्ही कसे बोलता, तुमचा कॉन्फिडन्स किती आहे हेच त्यांना चेक करायचं आहे आता. ओके, तुमची परीक्षा घेतलेली आहे, त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालेले आहात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही कॉन्फिडन्स मात्र लूज होऊ द्यायचा नाहीये. ओके, आणि हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की आता ठीक आहे, आम्ही सेवक म्हणून घेतलं, परंतु लगेच एका महिन्यानंतर तुम्ही दुसऱ्या पदावर गेलात तर तुम किंवा निवड झालेली असेल तर तुम्ही तिकडे जाणार की नाही, तर ह्या प्रश्नाचं उत्तर पण तुमचं प्रॉपर असणं गरजेचं आहे. आणि शेवटचा पॉइंट म्हणजे सध्याला महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल झालेले आहेत त्यांचे नाव लक्षात ठेवा आणि महाराष्ट्र राज्याचे व्यक्ती जे की इतर राज्यासाठी काय आहे तर राज्यपाल म्हणून निवड झालेले आहेत त्यांचे पण तुम्हाला नाव मात्र लक्षात ठेवायचे आहेत. ओके फ्रेंड्स, तर तुमच्यासाठी अतिशय व्यवस्थितपणे जे जे प्रश्न लागतात या मुलाखतीसाठी ते सर्वच प्रश्न घेऊन आलेला आहे. आणि जर प्रश्न जर आवडलेले असतील मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच पाठवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पाठवाच. Okay friends, thank you, bye bye.